प्राध्यापक जगदीश जाधव यांनी मला फोन करून सांगितलं, ताई मला आमच्या कॉलेजमध्ये तुमचं अनुभवपर व्याख्यान ठेवायचं आहे, पण यापूर्वी मी कुठंही माझ्या अनुभवाचं कथन किंवा व्याख्यान कुणासमोरही दिलेलं नव्हतं. त्यांच्या या फोनमुळे मी विचार करू लागले, आपण कसं बोलायचं, त्यात पुन्हा कॉलेजच्या मुलांसमोर आपण आपलं दुःख आणि संघर्ष कसा सांगायचा, ते त्यांना कितपत आवडेल, ते ऐकून घेतील का? ही तरुण पिढी ज्यांच्या समोर मी व्याख्यान देणार आहे त्यांना माझ्या व मानसीबद्दल ऐकायला इंटरेस्ट वाटेल का? असे असंख्य प्रश्न माझ्या मनात निर्माण होऊ लागले. यापूर्वीचा माझा एक जुना अनुभव आठवला आणि त्यातून मला ताकद मिळाली. तो अनुभव म्हणजे ज्ञानप्रबोधिनीत प्रवेश घेतल्यानंतर एक दिवस संध्याताईंचा मुंबईहून मला फोन आला. त्या म्हणाल्या, आपल्याला कच्छ भुज येथील कर्णबधीर मुलांच्या शाळेत जायचं आहे. ते एवढ्यासाठीच त्या शाळेत माझं व्याख्यान आहे. माझ्याबरोबर एक असा पालक आणि विद्यार्थी आणा की ज्या पालकाला माहीत आहे की या कर्णबधीर मुलांना कसं शिकवायचं आहे. अशा कर्णबधीर मुलाला पालकाने शिकवून काहीतरी घडवलंय असा पालक आणि विद्यार्थीही माझ्यासोबत तिकडे न्यायचा आहे. त्यावेळी मला फक्त तुमची आठवण झाली. मला तुमच्याशिवाय दुसरं कोणीही कष्टाळू आणि यातील पूर्ण माहिती असलेला पालक दिसत नाही. तर तुम्ही माझ्यासोबत याल का? ती शाळा येता जाताचे फर्स्ट क्लास एसीचे रेल्वे तिकीट बुक करणार आहे. शिवाय तिथं राहायची आणि इतर सोयही ती शाळा स्वतः करणार आहे. तुम्ही फक्त मुंबईपर्यंत या, आपण मिळून जाऊ. त्या फोनवरच मी त्यांना सांगून टाकलं, ताई तुम्ही सांगताय आणि तुम्ही बोलवताय म्हटल्यावर मी तुमच्या शब्दाला नाही म्हणूच शकत नाही. तुम्ही सांगाल तिथं, सांगाल तेव्हा मी तुमच्या सोबत येईन, कारण मानसीला इथपर्यंत घडवण्यामध्ये तुमचे अनंत कष्ट आणि ऋण आहेत, मार्गदर्शनही आहे. त्यामुळे तुमच्या सोबत मी कधीही येईन. तुम्ही मला विचारायचीही गरज नाही. फक्त तुम्ही मला सांगा की आपल्याला कधी निघायचंय, किती तारखेला निघायचंय, म्हणजे मला शाळेत सांगून त्यांची परवानगी घेता येईल. त्यांनी मला नंतर पुढच्या महिन्यातलीच तारीख सांगितली. त्या ठरलेल्या दिवशी मी मानसीला घेऊन इथून मुंबईला गेले.
मुंबईतून गांधीनगरला गेलो. त्यावेळी मला कळलं की फर्स्ट क्लास काय असतो, एसी रिझर्वेशन काय असतं, ते सगळं मी पहिल्यांदा अनुभवत होते. तो प्रवास करताना पूर्वी सोसलेल्या धक्क्यांचे, वेदनांचे आणि वेदनामय प्रवासाचे क्षण आठवू लागले. त्या आठवणीमुळे तर या प्रवासाचा आनंद आणखीन द्विगुणित झाला. कारण उपाशी माणसाला पकवान मिळालं तर जसा आनंद होतो तसा आनंद मला त्या प्रवासात झाला. इतका सुंदर आणि नियोजित प्रवास त्यावेळी मी केला. गांधीनगरमध्ये त्या शाळेची कार आम्हाला न्यायला आली. कारमधून आम्ही 2 तासाचा प्रवास करून भुजमध्ये पोहोचलो. तिथून तयार होऊन त्यांच्या तिथल्या शाळेत गेलो. त्या शाळेतील अनुभव हा माझा इतरांसमोर बोलण्याचा पहिला अनुभव होता. त्या शाळेत गेल्यावर तिथला कार्यक्रम सुरू झाला. तिथं विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमच्या या भेटीमागे एवढाच उद्देश होता की कर्णबधीर मुलांना कसं शिकवायचं, किती कष्टानं शिकवायचं, हे त्यांना का करायचं होतं. याचं कारण म्हणजे भुजमधील ती जी शाळा काढली होती त्याच्या संस्थापक या स्वतः डॉक्टर होत्या. त्या स्वतः शिकवत होत्या आणि ऍडव्हान्स काही शिक्षण पद्धतीबद्दल अधिक माहिती घेण्यासाठी त्यांचा हा प्रयत्न होता. त्यासाठी त्यांनी आमच्या व्याख्यानापूर्वी काही महिने अगोदर त्यांच्या शाळेतील एक शिक्षिका मुंबईतील Central School for the Deaf या आमच्या शाळेत पाठवली होती. त्या शिक्षिकेने 15 दिवस मुंबईत राहून त्या शाळेतील शिकवण्याच्या पद्धतीविषयी माहिती घेतली. जेव्हा त्यांनी या 15 दिवसात पाहिलं तेव्हा त्यांना समजलं इथं फक्त शिक्षकाने शिकवून उपयोग नाही तर पालकांची भूमिकाही खूप महत्वाची आहे. 60% पालकांचं काम आहे आणि 40% शिक्षकांचं काम आहे. मग या शाळेचा असा उत्कृष्ट शिकवणारा पालकच जर इथं आणला, आपल्या शाळेत नेला तर इतर शिक्षकांबरोबर एक अनुभवी पालकही आपल्या पालकांना मार्गदर्शन करेल. पालकांनी घरी काय केलं पाहिजे ते सांगेल. त्यासाठी असा अनुभवी पालक म्हणून एक उदाहरण म्हणून दाखवण्यासाठी त्यांनी मला तिथं नेलं होतं. यातून तिथल्या पालकांना आपण आपल्या मुलांसाठी काहीतरी केलं पाहिजे हे कळावं. त्या शाळेत मी जाण्याचा, बोलण्याचा माझा पहिलाच अनुभव होता. कार्यक्रम सुरू झाल्यानंतर छातीत धडधड होऊ लागलं, अक्षरशः रडू येऊ लागलं, भीतीही वाटू लागली.
भीती संध्याताईंनाही जाणवू लागली. इतक्या पालकांसमोर, शिक्षकांसमोर आपण कसं बोलणार आणि काय बोलणार? त्यात पुन्हा राज्य बदलल्यामुळे भाषाही बदलली. म्हणजे आता मला हिंदीतून बोलावं लागणार होतं. गुजराती लोक असल्यामुळे त्यांना हिंदी समजत होतं. मी खूप खूप घाबरले. तरीही काय बोलायचं, काय सांगायचं याची मी माझ्या परीने तयारी केली होती. जेव्हा मी सगळ्यांच्या समोर बोलायला उभी राहिली तेव्हा आधीच हुंदका दाटून आला. त्यात पुन्हा माझ्या लेकराच्या म्हणजे मानसीच्या एकूण वेदनामय घडण्याचा प्रवास सांगायचा होता. हा प्रवास आठवला की त्याचंही रडू यायचं आणि ज्या भीतीने मी दडपून गेले होते त्यानंही रडू यायचं. संध्याताईंना हे जाणवत होतं म्हणून त्यांनी माझा हात घट्ट धरला आणि एवढंच म्हणाला, शांत व्हा आणि सावकाश बोला. मी बोलत राहिले. माझे अनुभव, कष्ट, वेदना, जिद्द, चिकाटी आणि त्यातून उभं केलेलं मानसीचं आयुष्य, या मुलांसाठी आपण काय केलं पाहिजे हे मी त्यांच्यासमोर सगळं समजावून सांगू लागले. त्यांना ते चांगल्या पद्धतीनं समजलंही आणि मी केलेल्या कष्टाची आणि प्रयत्नांची जाणीव झाली. सगळ्यांनी जोरात टाळ्या वाजवल्या. माझं मार्गदर्शन सर्वांना छान समजलंही आणि आवडलंही. त्यांच्या शाळेच्या डायरेक्टर तर जेव्हा बोलायला उभ्या राहिल्या तेव्हा त्या माझ्याकडे बोट करून त्यांच्या भाषेतच म्हणाल्या की बघा, मुलांच्या घडवण्यामागे पालकांची किती महत्वाची भूमिका आहे आणि याचं उदाहरण आपण या आईतून पाहिलेलं आहे. आता तुम्हीच ठरवायचं की काय करायचं आणि कसं करायचं ते. आम्ही आमची धडपड करतच आहोत, तुम्ही तुमच्या कष्टाला तयार राहिलं पाहिजे. यातून एवढंच आम्हाला सांगायचं होतं, तुमची साथ असल्याशिवाय हे मूल पुढे काहीही करू शकत नाही. ते तुमच्या सहवासात, सोबतीत अधिक काळ असतं. त्या सहवासात या आईप्रमाणे तुम्ही शिकवत राहिलं पाहिजे. तेथील सगळं उरकून आम्ही मुंबईत परत आलो. रात्री 11:30चं गांधीनगरवरून रिझर्वेशन होतं. सकाळी 10:30च्या दरम्यान आम्ही मुंबईत पोहोचलो. दादरला शिवाजी पार्कला संध्याताईंचं घर होतं. मुंबईतून 12:30च्या चेन्नई एक्सप्रेसचं आमचं रिझर्वेशन होतं. तेवढ्या तासा दीड तासाच्या अवधीतही संध्याताईंनी घरी नेऊन आम्हा दोघींना आंघोळ वगैरे आटपून फ्रेश व्हायला लावलं. तोवर त्यांनी आमच्यासाठी भात वरण केला. स्वतःही आमच्या बरोबर रात्रभर प्रवास करून आल्या होत्या, तरी स्वयंपाक करून आम्हाला खूप काही नाही पण वरण भात जेवू घातलं असं म्हणून जेवायला घातलं, आम्हाला निरोप दिला. मी तेथून दादर स्टेशनवर येऊन 12:30ची चेन्नई एक्सप्रेस पकडून सोलापूरला निघून आले. येताना भुजच्या पालकांना केलेलं मार्गदर्शन आठवून मनोमन खूप आनंद वाटत होता. आपल्या अनुभवाचा, ज्ञानाचा कोणाला तरी आज उपयोग झाला. त्या आनंदाच्या भरात मला प्रवासाचा किंचितही त्रास जाणवला नाही.
हा जो भुजमधील माझ्या अनुभवाचा किस्सा मी इथं सांगितला तो माझ्या आयुष्यातील कोणासमोर तरी भारावून बोलण्याचा, काहीतरी सांगण्याचा पहिला प्रसंग होता. जगदीश जाधवांच्या सांगण्यावरून त्यांच्या कॉलेजमध्ये बोलण्याचा माझा हा दुसरा अनुभव होता. भुजमध्ये मानसीसारखे विद्यार्थी होते, त्यांचे पालक होते, त्यामुळे तिथलं वातावरण वेगळं होतं. परंतु कॉलेजमधील तरुण मुलांच्या समोर, त्यांना शिकवणाऱ्या प्राध्यापकांसमोर मी कसं बोलणार? त्यांनी व्याख्यानासाठी तर मला विचारलं, तुम्ही बोलू शकाल का, सांगू शकाल का? त्यावेळी मला खूपच भीती होती, तरीही विचार केला की आपण धाडस केलं पाहिजे, धाडसानं बोललं पाहिजे. पेपर वाचून लोकांना कर्णबधीर मुलांविषयी किती माहिती मिळाली, आपल्या बोलण्यातून मुलांना काहीतरी समजेल असं वाटलं, म्हणून मी हो म्हणून सांगितलं. कॉलेजमध्ये दुपारच्या वेळेस तासाभराचं तुमचं व्याख्यान असेल असं प्राध्यापक जगदीश जाधव सरांनी मला सांगितलं. सोबत मानसीलाही घेऊन यायला त्यांनी सांगितलं.